पनवेलचे कार्यसम्राट आमदार, आमचे मार्गदर्शक नेते माननीय श्री प्रशांतदादा ठाकूर आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक अविनाश रामभाऊ तावडे, माजी नगरसेवक, खोपोली नगर परिषद. विक्रम यशवंत साबळे, युवा कार्यकर्ते. यशवंत लक्ष्मण साबळे, सामाजिक कार्यकर्ते.
ड्रॅगन फ्रूट शेतीकडे शेतकऱ्यांचा ओढा, नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांची नवी दिशा. नंदुरबारमध्ये पारंपरिक शेतीसोबतच आता जिल्ह्यातील काही शेतकरी आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरणाऱ्या ड्रॅगन फ्रूटच्या शेतीकडे वळत आहेत. सध्या संपूर्ण जिल्ह्यात केवळ तीन शेतकरी या पिकाची व्यावसायिक पातळीवर शेती करत आहेत. परंतु कमी क्षेत्रात जास्त उत्पन्न देणारे हे पीक असल्याने भविष्यात यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. नंदुरबार तालुक्यातील युवराज पाटील हे सेवानिवृत्त मुख्याध्यापक असून गेल्या पंधरा वर्षांपासून शेती व्यवसाय सांभाळत आहेत. नवीन पीक घ्यावे यासाठी गेल्या वर्षी दोन एकर क्षेत्रात त्यांनी ड्रॅगन फ्रूटची लागवड केली. ड्रॅगन फ्रूटसाठी हलकी, उत्तम निचराची जमीन आणि उष्ण तसेच कोरडे हवामान उपयुक्त मानले जाते. नंदुरबार जिल्ह्यातील बहुतांश भाग हे हवामान आणि जमीन दोन्ही दृष्टीने या पिकासाठी योग्य मानले जात आहे. युवराज पाटील यांनी दोन वर्षापूर्वी या पिकाची लागवड केली असून पहिल्याच वर्षातच एक लाखांपेक्षा जास्त उत्पन्न मिळवले आहे. त्यांचे यश पाहून आता परिसरातील इतर शेतकरीही हळूहळू या शेतीकडे वळण्याची तयारी करत आहेत. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.